Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
पोलीस मैदान होणार बंदिस्त, नागरिकांना मिळणार मोकळा श्वास. मात्र शहरातील पार्किंग समस्या अधिक गंभीर होण्याची शक्यता. karjat शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणारे पोलीस मैदान बंदिस्त होणार आहे. या निर्णयामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांना मोकळ्या जागेचा लाभ मिळणार असून सार्वजनिक वापरासाठी हे मैदान अधिक सुरक्षित आणि सुव्यवस्थित होणार आहे. यापूर्वी हे मैदान मोकळे असल्यामुळे येथे अनेक चारचाकी गाड्या पार्किंगसाठी वापरल्या जात होत्या. त्यामुळे मैदानाच्या मूळ उद्देशाला बाधा येत होती. गाड्यांची मोठी वर्दळ असल्याने लहान मुले, वयस्कर नागरिक आणि चालण्यासाठी येणाऱ्या लोकांना त्रास होत होता. मात्र आता हे मैदान बंदिस्त कंपाऊंडमुळे सुरक्षित होणार असून नागरिकांना एक खुली मोकळी जागा मिळणार आहे. जर येथे अत्याधुनिक सुविधा जोडल्या गेल्या तर या ठिकाणाचा अधिक चांगला उपयोग होऊ शकतो. या मैदानात 2 गट उभारण्यात येणार असून यासाठी 1 कोटी 48 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बंदिस्त मैदानामुळे पोलीस कवायत, शासकीय कार्यक्रम आणि अन्य उपक्रमांसाठी या मैदानाचा उपयोग अधिक प्रभावीपणे होऊ शकतो आणि यासाठी मैदानाच्या सुशोभीकरणासाठी गवती लॉन तयार करण्यात आलेला असून महिला सुविधा केंद्र आणि टॉयलेट्स उभारण्याचा प्रस्ताव देखील आहे. संपूर्ण काम मे महिन्यापर्यंत पूर्ण होण्याची शक्यता आहे. शहरातील नागरिक या निर्णयाचे स्वागत करत असले तर काही प्रश्न अद्याप सुटायचे आहेत. मैदान बंदिस्त झाल्यानंतर येथे खेळण्याच्या किंवा चालण्यासाठी आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी नागरिकांची अपेक्षा आहे. तसेच वाढत्या पार्किंग समस्येवर ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. दरम्यान शहरातील पार्किंग समस्या अधिक गंभीर होणार असल्याची सर्वत्र चर्चा आहे. karjat तालुक्याच्या मुख्य बाजारपेठेजवळ हे मैदान असल्याने येथे अनेक नागरिक आपली वाहने पार्क करीत होते. तसेच दवाखाना आणि अन्य महत्त्वाच्या कामांसाठी तालुक्यातून आलेले नागरिकही येथे आपली चारचाकी वाहने लावत होते. मात्र आता हे मैदान बंदिस्त होत असल्याने या भागातील पार्किंग समस्या अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे. सध्या नागरिक karjat नगर परिषद हद्दीत रस्त्यालगत वाहन पार्क करण्यासाठी पुरेशी जागा नाही. अनेक जागांवर अनधिकृत हातगाड्या आणि दुकानदारांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्यामुळे भविष्यात शहरातील वाहतूक व्यवस्थेवर अधिक ताण येणार आहे. नगर परिषद प्रशासनाने या समस्येवर उपाययोजना करण्याची गरज आहे. या मैदानाच्या प्रवेशद्वाराजवळ काही अनधिकृत टपऱ्या उभारल्या गेल्या आहेत. त्यामुळे गेटच्या कामात अडथळा निर्माण होऊ नये म्हणून या टपऱ्या हटवण्यात येणार आहे. संबंधित टपरीधारकांना याबाबत नोटिसा दिल्या आहेत. मात्र टपरीधारकांनी पुनर्वसनाची मागणी केलेली असून त्यावर प्रशासनाने कोणता निर्णय घेणार याकडे लक्ष लागले आहे. Maharashtra Majha jagdish dagade, Raigad, Karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.